Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी विजय सातव यांनी जुलै दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीस मिळालेल्या पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीमध्ये अपहार केल्याप्रकरणी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी निशा जाधव यांनी सातव यांना निलंबित केल्याची माहिती मिळाली आहे. बारा जुलै दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा ग्रामपंचायतला पंधराव्या वित्त आयोगाचा निधी मिळाला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता व अपहार केल्याप्रकरणी ग्रामविकास अधिकारी विजय विष्णू सातव यांना सतरा जानेवारी रोजी गटविकास अधिकारी निशा जाधव यांनी निलंबित केलेले आहे. सातव यांच्याकडील कार्यभार कुर्हा येथील ग्रामविकास अधिकारी शंकर इंगळे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. या प्रकरणी वडोदा ग्रामपंचायतीचे उपसरपंच रंजना कोथळकर व प्रदीप हरिदास कोथळकर यांनी वारंवार गटविकास अधिकारी मुक्ताईनगर यांच्याकडे तक्रार केलेली होती. त्या अनुषंगाने उपसरपंच व प्रदीप कोथळकर यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने व चौकशी समितीच्या अहवालाच्या आधारे गटविकास अधिकारी जाधव यांनी त्यांचे निलंबन केलेले आहे. गावामध्ये रस्ता काँक्रिटीकरण, गटार, ढापे, एल ई डी लाईट, गावतळे खोलीकरण या कामांचे पैसे काढलेले असून प्रत्यक्षात कामे झालेली नसल्याची तक्रार होती. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.